हम सब एक है. जरांगे पाटील साहब, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. जरांगे पाटील साहब, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. आरक्षण आमच्या हक्कात.
तरी आम्ही कमी दिसत असलो, उद्यापासून अजून हजारोने गाड्या मुंबईच्या दिशेने निघणार आहेत आणि आरक्षण घेतल्याशिवाय मुंबईतल्या गल्लीबोळातून मराठा दिसणार आहेत तुम्हाला. सरकारला आव्हान आहे, शहाणं व्हा, लवकरात लवकर न्याय द्या, अन्यथा तुमची येणाऱ्या इलेक्शनला काय खैर नाही.
आज बघितलं, आज सरकार आम्हाला 7 महिने झालं फिरवत आहे, पण आमच्या भगिनीसुद्धा आमच्यासोबत आहेत, पण त्यांची व्यवस्था आम्ही करू शकत नाही. त्याशिवाय आरक्षण घेतल्याशिवाय येत नाही. आताही आम्ही आज तुम्हाला शब्द देत आहे, आपल्या मुलाबाळाला लेकराबाळाला जर आरक्षण मिळवायचं असेल तर या फसव्या सरकारला धडा शिकवून आम्ही परतच येणार आहे.
सध्याला मराठा आरक्षणाची लढाई अंतिम टप्प्यात आली असून सोलापुरातून हजारो मराठा समाज बांधव हे सध्याला मुंबईच्या दिशेने कूच करताना दिसत आहेत. या ठिकाणी जागोजागी महिला ज्या भगिनी आहेत त्या आंदोलकांचं औक्षण करून त्यांचं स्वागत करताना दिसत. नेमकं काय वाटतं, नेमकं काय सांगाल, सध्याला आपण इथं औक्षण केलं जातंय?
तर आता आम्हाला आनंदाचे अश्रू आलेत. आता आमच्या एवढ्या भगिनी आहेत ना, आम्हाला औक्षण करून आम्हाला घेताना तुम्ही आरक्षण घेऊन यात असं आम्हाला काय म्हणतो त्याला अजून आनंद, आम्हाला इतका आनंद व्हायला आहे की काय विचारू नका. आज बघितलं, आज सरकार आम्हाला 7 महिने झालं फिरवत आहे, पण आमच्या भगिनीसुद्धा आमच्यासोबत आहेत, पण त्यांची व्यवस्था आम्ही करू शकत नाही. म्हणून त्यांना सांगितलं आहे, जर आम्हाला तिथं काय झालं तर प्रत्येक आमदाराच्या आणि खासदाराच्या घरात आपण जाऊन बसलं पाहिजे. आम्ही आरक्षण घेतल्याशिवाय येत नाही. आताही आम्ही आज तुम्हाला शब्द देत आहे, आपल्या मुलाबाळाला लेकराबाळाला जर आरक्षण मिळवायचं असेल तर या फसव्या सरकारला धडा शिकवून आम्ही परतच येणार आहे आणि आम्ही आरक्षण घेऊन येणार.
आधीच्या काळामध्ये जेव्हा मराठे युद्धावर जात होते, जेव्हा आधीच्या काळामध्ये मराठे युद्धावर जात होते तेव्हा औक्षण करून त्यांना घरातल्या ज्या सुवासनी असतील, घरातल्या ज्या भगिनी असतील त्यांना पाठवत होते. आता सध्याला काय भावना वाटते नेमकी?
43 वर्षाचा संघर्षाचा लढा आहे. आमचे पुरावे मिळालेत. सरकार कुठल्या तर मतपेढीला दुखवायचं नाही, ओबीसींच्या मतपेढीला दुखवायचं नाही, म्हणून 43 वर्ष झालं मराठा बांधवावर अन्याय करत आहे. आज अंतिम अंतिम टप्प्यात आरक्षण हे विजयाची भावना आणि हे औक्षण कशासाठी आहे, तर आरक्षण घेतल्याशिवाय मनोज जरांगे पाटलांच्या नेतृत्वाखाली आरक्षण घेतल्याशिवाय आम्ही माघारी फिरणार नाही. सरकारला आव्हान आहे, आज जरी आम्ही कमी दिसत असलो, उद्यापासून अजून हजारोने गाड्या मुंबईच्या दिशेने निघणार आहेत आणि आरक्षण घेतल्याशिवाय मुंबईतल्या गल्लीबोळातून मराठा दिसणार आहेत तुम्हाला. सरकारला आव्हान आहे, शहाणं व्हा, लवकरात लवकर न्याय द्या, अन्यथा तुमची येणाऱ्या इलेक्शनला काय खैर नाही.
सोलापुरातील मराठा समाज हा आक्रमक झालेला दिसतोय. या ठिकाणी मुंबईच्या दिशेने मराठा समाज कूच करताना दिसतोय.